हॅलो फ्रेंड्स, आज आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा. आज आपल्या घरी बनणार आहे मस्त अशी चिकन बिर्याणी. आता श्रावण संपलेला आहे आणि अजून दोन दिवस आहेत नॉनव्हेज खायला. तर आज आहे संडे आणि म्हणून आज आम्ही बनवलेली आहे चिकन बिर्याणी. आणि आता गणपतीसुद्धा येतील आणि त्याच्यामध्ये परत दहा दिवस नॉनव्हेज खाल्लं जाणार नाही. आणि आर्यनला आठवण झाली होती की चिकन बिर्याणी बनव म्हणून, म्हणून आज मी केले आहे चिकन बिर्याणी. आणि मला आज हेल्प केली आहे माझ्या मुलांनी, आर्यननी. तर चला तर मग बघा, आता बिर्याणी म्हटलं की कांदा खूप लागतो आणि आता मला आर्यन कांदा कट करून देत आहे. एका तासापूर्वी चिकन मॅरिनेट करायला ठेवलं होतं फ्रीजमधून, आता मी ते नुसतंच काढून ठेवलेलं आहे. आणि इकडे आता चहा बनतोय आणि इथे तांदूळ शिजवाय टाकले आहेत. बिर्याणीसाठी बासमती तांदूळ अर्धा कच्चा मी शिजवून घेणार आहे. चिकन बिर्याणीची रेसिपी मी मागच्या एका व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेले आहे. आता कांदा कट होईपर्यंत भातसुद्धा शिजलेला आहे आणि मी आलं लसूण पेस्ट वगैरे सगळं बनवून ठेवले आहे. अर्धा कच्चा भात शिजला आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं तूप टाकलं आहे जेणेकरून भात मोकळा होतो. आता इथे मी कढईमध्ये कांदा भाजायला टाकला आहे तेल टाकून. भरपूर कांदा असल्यामुळे थोडासा वेळ लागतो कांदा भाजायला. कांदा चांगला लालसर होऊन द्यायचा आहे. आणि आता कांदा भाजेपर्यंत मी आता टोमॅटोची प्युरी करून घेणार आहे. आता बघा, कांदा चांगला असा लालसर झाला आहे आणि मी त्याच्यामध्ये वाटलेला टोमॅटोसुद्धा टाकला आहे आणि आता ते चांगलं मिश्रण भाजून घेणार आहे. इकडे बघा, भांडी पण भरपूर पडली आहेत. असं काय करायचं म्हटलं ना की खूप असा पसारा पडतो. तर आता चिकन शिजेपर्यंत मी आता कपडे सुकायला टाकते. काल ही कपडे धुतली होती पण अजून काही सुकली नाहीत. खूप असा बाहेर पाऊस पडतोय.
बिर्याणी केली का वाटतं आज बिर्याणी.
काय कसं काय तुला कळलं?
वास.
हा
आता मला वास आता वास पाठ आता कळायला लागलं तुम्ही वास काय काय करता, मासे करता की.
कळायला लागला आता काय केलंय ती, है ना मनीषा? सगळं समजायला लागलं ना.
मास मसाल्याचा वास लगेच येतो बिर्याणी मसाल्याचा.
हम्म.
आता मी पण नाही, मी हा मसाला वापरते की व्हेज बिर्याणीला.
पण असं तुला काय वाटत ना आवाज? होय. हा मग तोच खडा मसाला असतो सगळा नाही कसं.
तोच ना मग. खडा मसाला ते एव्हरेस्टचा असतो ना.
हा फक्त व्हेजमध्ये आपण कसं भाज्या टाकतो.
याच्यात तुम्ही चिकन बाबा
आता आहे ना उद्याच याला सकाळ घड्या करतो. इथे काय कपड्याचं नाही कसं. अरे एकटा आतमध्ये ठेवली ना वास येतो कुबड कुबड प्रियांक,
लय वास येतो.
मग म्हणलं जाऊ दे.
म्हणून तर मी आज हे बघ.
बघा इकडे आता छान असं चिकन शिजलेलं आहे. आता पातेल्यामध्ये थोडंसं मी तूप लावून घेणार आहे आणि त्याच्यानंतर चिकन आणि भाताची स्टेप बाय स्टेप अशी लेअर लावणार आहे आणि त्याच्यानंतर एक पंधरा मिनिट मी वाफ देणार आहे बिर्याणीला.
आता दोन वाट्यामध्ये थोडंसं दूध घेतलं आहे आणि या दुधामध्ये खायचा कलर मिक्स केला आहे आणि तो आता आपण बिर्याणीमध्ये टाकणार आहे. जास्त कलर टाकायचा नाही, एकदम चिमूटभर पण नाही टाकायचा, थोडासाच टाकायचा आहे. आता बिर्याणीवरती कलर टाकून झाला की एक दहा ते पंधरा मिनिट मी बिर्याणीला वाफ देणार आहे.
टॉवेल बाहेर आहे त्या ह्याच्यावरती, स्टँडवरती.
थोडंसं साईडून तूप टाकलं आहे आणि भातावरती पण थोडंसं तूप टाकायचं आहे. आता याच्यावरती मी पुदिना टाकणार नाही, कारण पुदिना चिकन बनवताना खूप टाकला होता. आता एक दहा ते पंधरा मिनिट बिर्याणीला वाफ काढून घेऊया. आणि आपली बिर्याणी रेडी आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.